Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विद्युत महावितरणच्या दुर्लक्षामुळे मुकुंदनगर बनले धोकादायक. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या शिष्टमंडळाने वेधले विद्युत महावितरणच्या अधिकाऱ्यांचे लक्ष. लोंबकळणाऱ्या वायरी आणि उघड्या डीपीमुळे नागरिकांचे जीव धोक्यात, उपाययोजना करण्याची मागणी. विद्युत महावितरणच्या दुर्लक्षामुळे मुकुंदनगर भागात धोकादायक परिस्थिती निर्माण झाली असताना या भागात विद्युत पुरवठा करणारी लोंबकळणारी मुख्य लाईनची हायटेन्शन वायर ओढून घेऊन त्याला उंची द्यावी आणि उघड्या असलेल्या डीपीला बंदिस्त करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या शिष्टमंडळाने विद्युत महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता सुजाता एस नगराळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. मुकुंदनगरच्या गंभीर प्रश्नाबाबत शिष्टमंडळाने त्यांचे लक्ष वेधून तातडीने उपाययोजना करण्याचा आग्रह धरलाय. यावेळी अतिरिक्त कार्यकारी अभियंता नगराळे यांनी मुकुंदनगर भागात नियुक्त असलेल्या एजन्सीच्या कर्मचाऱ्यांशी तातडीने संपर्क साधून लोंबकळणाऱ्या वायरींची उंची वाढविण्यासंदर्भात आणि कमी उंचीचे पोल बदलण्यासंदर्भात सूचना केल्यात. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, खालिद शेख, समीर खान, मोहसिन शेख, नवेद शेख, टिपूभाई, शहबाज बॉक्सर, शाहनवाज शेख, सोनू शेख, जावेद राजे, तंजीम शेख, भैया पठाण, अकदस शेख, शहबाज मिर्झा, अरबाज शेख, फिरोज पठाण आदींसह मुकुंदनगर भागातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
अनेक दिवसापासून मुकुंदनगर भागातले लोकांचे तक्रारी होते आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडे आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सूचनानुसार त्याचप्रमाणे मुकुंदनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई मेंबर यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण मुकुंदनगरचे शिष्टमंडळ आणि अभियंता महावितरण कार्यालय यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. मुकुंदनगर भागामध्ये आपण जर बघितलं तर पूर्ण रस्त्यावरती जेवढे हायटेन्शन वायरी आहे त्यांची उंची खाली आलेली आहे, म्हणजे लोंबकळणारी ते वायरी एकदम खाली आलेली आहे आणि अतिशय धोकादायक परिस्थिती त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे. आणि एवढ्या दिवसापासून कोणी त्या ठिकाणी महावितरण कार्यालयामधून कोणी त्याच्यावरती गांभीर्यतेने लक्ष त्या ठिकाणी घातलेलं नव्हतं, म्हणून आम्ही आज सर्व शिष्टमंडळांनी अभियंत्यांची या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनात हे विषय त्या ठिकाणी आणलं गेलं. जेवढे मुकुंदनगरमध्ये डीपी आहे ते डीपीचे दारं उघडे त्या ठिकाणी पडलेले आहे, त्याची सुद्धा एक धोकादायक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, कधीही केव्हाही मोठ्या प्रमाणात पाऊस किंवा वारा म्हणा हे येऊ शकतो आणि हे पावसा आणि वाऱ्यामुळे ते जेवढे हाय टेन्शन वायर आहे ते खाली पडून एखादी मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकते. याच्या मागच्या काळामध्ये सुद्धा 2018 साली नितीन भालेराव नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हायटेन्शन वायरीचा धक्का लागून जाग्यावरच त्या ठिकाणी त्या माणसाचा काम करता करता त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. आणि काही महिन्यापूर्वी आमच्या रहमानिया कॉलनीमध्ये सुद्धा सय्यद परिवार असतील त्यांच्या घरातले सुद्धा एक लहान चिमुकल्याचा याच हायटेन्शन वायरीचा धक्का लागून त्या ठिकाणी लहानच्या चिमुकल्याचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. तर सर्वात पहिले आम्ही महावितरण कंपनीला कार्यालयाला या ठिकाणी आम्ही प्रश्न उपस्थित केला की अजून तुम्हाला किती बळी पाहिजे, अजून तुम्हाला किती जीव घ्यायचे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्यांना सगळे त्या परिसराची पूर्णपणे फोटोग्राफी काढून त्यांना आम्ही त्या ठिकाणी आज सादर केलेला आहे. त्यांचे सुद्धा हे विषय त्यांना लक्षात आलेला आहे. अतिशय सकारात्मक चर्चा या ठिकाणी आज झालेली आहे. जे कार्यकारिणी शहर अभियंता आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की आजच्या आज आम्ही या ठिकाणी हे पूर्ण प्रश्न मार्गी लावू. आमची पूर्ण टीम त्या मुकुंदनगर भागामध्ये येऊन सर्व ठिकाणी सर्वे करून त्या ठिकाणी जे केबलीचा विषय म्हणजे त्यांचं उंची वाढवायचं, काही ठिकाणी घरासमोर आपण बघू शकतो जे केबली आहे त्याला पाईप टाकायचं किंवा ते केबल चेंज करायची आणि जे एवढे उघडे डिप्या त्या ठिकाणी पडलेले आहे त्याचा बंदिस्त करणे, हे सर्व काही काम आम्ही आजपासून चालू करणार आहे असं त्यांनी आम्हाला शब्द या ठिकाणी दिलेला आहे. केलं तर त्यांचं स्वागतच आहे, जर त्यांनी नाही केला तर समस्त मुकुंदनगरच्या नागरिकांना घेऊन कुठल्याही पूर्वसूचना न देता अहमदनगर विद्युत महानगर विद्युत कार्यालयामध्ये तीव्र स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि भविष्यामध्ये कोणालाही काही कुठल्याही प्रकारची या धोकादायक परिस्थितीमुळे कोणालाही काही झाला तर याचा पूर्णपणे जबाबदार विद्युत कार्यालय या अहमदनगर हे राहणार आहे, हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.